हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रातील एनडीए सरकारनं अकरा वर्षांमध्ये पायाभूत सुविधा, आरोग्य, कृषी, शिक्षण आदी क्षेत्रांच्या मोठ्या प्रमाणात विकास केला आहे. खऱ्या अर्थानं या देशातील गरीब, कामगार, शेतकरी यांचं जीवन समृद्ध करण्यासाठी प्रत्येक पाऊल उचललं आहे. गेल्या अकरा वर्षांमध्ये देशाच्या सर्वांगीण विकासाची पायाभरणी सरकारनं केली आहे, या शब्दात केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी विकास कामांचा लेखाजोखा मांडला. भाजप महानगर शाखेच्या वतीनं कविवर्य सुरेश भट सभागृह नागपूर इथं नितीन गडकरी यांच्या प्रकट मुलाखतीचं आयोजन आज करण्यात आलं. ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर उदय निरगुडकर यांनी ही मुलाखत घेतली. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन आज सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात येत आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग उधमपूर इथं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह इथं अहमदाबाद इथं योग साधना कार्यक्रमात सहभागी झाले. तसंच देशभरातल्या जिल्हा मुख्यालयांमध्ये, विद्यापीठांमध्ये आणि सेवाभावी संस्थांमार्फत देखील योग साधना कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात विविध मान्यवर सहभागी झाले. आज मध्य रेल्वे नागपूर विभागातर्फे अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्टाफ बेनिफिट फंड अंतर्गत आयोजित एका कार्यक्रमाचा उद्देश सर्व रेल्वे कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांचं शारीरिक, मानसिक आणि भावनिक स्वास्थ्य वाढवणं हा होता. मुख्य कार्यक्रम सामुदायिक भवन अजनी नागपूर इथं पार पडला. उद्घाटन विनायक गर्ग, विभागीय रेल्वे व्यवस्थापक नागपूर यांच्या हस्ते झालं. आपल्या भाषणात त्यांनी योगाचे सर्वांगीण फायदे सांगितले आणि सर्वांनी आपल्या दैनंदिन जीवनात योगाचा समावेश करून आरोग्यदायी जीवनशैली अंगीकारावी असं आवाहन केलं. आयुष मंत्रालय नवी दिल्ली आणि जिल्हा प्रशासन अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानं विभागीय क्रीडा संकुलात आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग हा यंदाच्या दिनाचा यंदाच्या दिनाची मुख्य संकल्पना होती. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.